स्वागत आहे तुमचं Anupama's vlogमध्ये. तर आज दीपपूजनासोबतच आपल्याला गुरुपुष्यामृताचा योग आलेला आहे आणि गुरुपुष्यामृत खूप शुभ मानलं जातं. तर गुरुपुष्यामृताच्या दिवशी काहीतरी खरेदी करावी असं आपल्याकडं मानलं जातं. तर आजच्या दिवशी तुम्ही बाकी काही खरेदी करा किंवा न करा, सोने चांदी खरेदी करा किंवा न करा, पण आज काही वस्तू तुम्ही नक्की खरेदी करा. जसे की तुम्हाला देवघरात काही लागत असेल, शंख असेल किंवा घंटा असेल तर ती खरेदी करा, किंवा एखादी मूर्ती खूप दिवसापासून घ्यायची असेल तर ती खरेदी करा. त्याचबरोबर आज हळद आणि धने हे मात्र आवर्जून खरेदी करा. हळद आणि धने जर तुम्ही खरेदी कराल तर हे लक्ष्मीचं प्रतीक मानलं जातं आणि लक्ष्मीला तुम्ही नैवेद्य दाखवताना धने आणि गूळ यांचं एकत्र नैवेद्य दाखवा. त्यामुळे घरात खूप वातावरण छान राहील, सकारात्मक वातावरण राहील. तर आज नक्की हे आवर्जून करा घरामध्ये. हळद आणि धने हे त्या म्हणजे गुरुपुष्यामृताचा काळ आपल्याला माहिती आहे की आज 4:45 वाजल्यापासून, संध्याकाळी 4:45 वाजल्यापासून तर सकाळी 5:30पर्यंत आहे उद्याच्या. तर आज आपण तुम्ही 4:45च्या नंतर केव्हाही आपण ह्या दोन वस्तू घरात आणायच्यात, हळद आणि धने. आणि आपल्याला ही हळद आणलेली अगोदर आपल्या लक्ष्मी मातेला अर्पण करायची आहे आणि नंतर ती आपण भरून ठेवायची आहे. तसंच आपण जे धने आणू, संध्याकाळच्या वेळेला धने आणले तरी चालतात. धने जे आणू त्यामध्ये गूळ मिक्स करायचा आहे आणि हा नैवेद्य तुम्हाला लक्ष्मी मातेला आज अर्पण करायचा आहे. अमावस्या आहे असं वाटत असेल तरी बिलकुल काळजी करू नका, कारण लक्ष्मीपूजन अमावस्येलाच येते. तर हे नक्की करा. कशी वाटली माहिती नक्की सांगा.